आज आपण बोलणार आहोत उपवास आणि आरोग्य या अतिशय महत्त्वाच्या विषयावर आणि तोही आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून. आयुर्वेद सांगतो, आहार हा शरीराचा पाया आहे, पण योग्य वेळी अन्नातून विराम मिळाल्यास शरीराला विश्रांती व पुनर्बलन मिळते. आयुर्वेद हे 5000 वर्षे जुने भारतीय वैद्यकशास्त्र आहे, जे शरीर, मन आणि आत्म्याचा समतोल राखण्याचा संदेश देते. आजही जगभरातील लाखो लोक निसर्गाशी सुसंगत जीवनशैली ठेवण्यासाठी आयुर्वेदावर विश्वास ठेवतात. आयुर्वेदात उपवासाचे महत्त्व. आपल्या शरीरातील पचना अग्नी कधी मंदावतो, कधी प्रबळ होतो. उपवास हा मंदावलेला अग्नी प्रज्वलित करण्याचा उत्तम मार्ग आहे. आमनिर्मूलन. चुकीच्या आहारामुळे शरीरात आम म्हणजे विकृत अवशिष्ट साचतो. योग्य पद्धतीचा उपवास आम काढून टाकतो. मन शरीर शुद्धी. उपवास फक्त शरीरासाठी नाही, तर मनाच्या शुद्धीसाठीही उपयुक्त आहे. आयुष्यवृद्धी. आयुर्वेदात सांगितले आहे की मिताहार आणि उपवास आयुष्य वाढवतात. उपवासाचे प्रकार. 1. फळाहार उपवास. फळे, सुकेमेवे, नारळ पाणी, उसाचा रस, हलका पचणारा आणि ऊर्जा देणारा प्रकार. 2. जल उपवास. केवळ कोमट पाणी किंवा औषधी काढे घेणे, डिटॉक्ससाठी उपयुक्त. 3. दुग्ध उपवास. फक्त गाईचे दूध किंवा ताक पिणे, अशक्त व्यक्तींना सौम्य डिटॉक्ससाठी. 4. एकादशी उपवास. सत्ववर्धक, व्रत आणि अध्यात्माशी निगडीत, सात्विक मनस्थिती निर्माण. उपवास करताना घ्यावयाची काळजी. एकदम जड व तुपकट पदार्थानंतर लगेच उपवास करू नये. दीर्घकाळ उपाशी राहणाऱ्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मधुमेह, रक्तदाब, गर्भावस्था किंवा दीर्घकालीन आजार असल्यास तसे उपवास लागू करू नयेत. उपवास सोडताना अन्न हलक्या आणि उष्ण गुणाच्या आहाराने सुरू करावे. उदाहरण, मुगाची खिचडी, भाज्यांचे सूप. उपवासासाठी उपयुक्त आयुर्वेदिक घरगुती उपाय. उपवासादरम्यान कोमट पाण्यात हळद, आले, जिरे टाकून प्यावे. लिंबू पाणी प्लस मध ऊर्जा वाढवण्यासाठी. त्रिकटू चूर्ण, सुंठ, मिरे, पिंपळी पचनाग्नी वाढवते. अर्जुनाची फांदी पाण्यात उकळून प्यायल्याने हृदयाला बळ मिळते. जर तुम्ही उपवास करताना अशक्तपणा, भोयळ, चक्कर किंवा पोटाचे त्रास अनुभवत असाल तर नक्कीच अनुभवी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्या. आयुर्वेदावर विश्वास असेल आणि 100% खात्रीशीर, सुरक्षित व वैयक्तिक पातळीवर उपचार हवा असेल तर कोल्हापूरचे प्रसिद्ध वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्यात भेट द्या. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल 7058558817. उपवास हा जर योग्य पद्धतीने केला तर तो तुमच्या शरीराला औषधासारखा असतो. उपवासाला आयुर्वेदाची साथ लाभली तर नक्कीच शरीर, मन आणि आत्मा संतुलित राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टण कोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल 7058558817. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड 416202. वेळ सकाळ 9 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.